तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सकाळचे 6 वाजलेत, मी चाललोय जिमला. थंडी आता एवढी भयानक वाढल्या का नाही, सकाळचं उठायचं नको वाटायला लागले. सकाळी उठायचं म्हणजे आता जीवावर यायला लागले. सकाळ पोहोचलोय जिम मध्ये. आता वर्कआउट तर झालाय, आता जाऊया घरी, मस्तपैकी आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊया, चहा नाश्ता करूया आणि जाऊया शॉपला जायला पाहिजे. सकाळी सकाळी किती वातावरण फ्रेश असतंय वा. फोडणीचा भात बनवला मम्मीने नाश्त्याला. चहा नाश्ता तर झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आलो बघा शॉपवर. ज्योत्यानं सगळं स्टॉक लावले वाटतं.
अखेर तो म्हणला,
सकाळ सकाळी कीर्तन ऐकायचं, मन प्रसन्न होतंय बघा.
आपण कोण? घरात स्वयंपाक वेळेवर
एक 15 मिनिटं तर कीर्तन ऐकलंच पाहिजे माणसानं.
पण दांडियाच्या.
सकाळ सकाळी शेतकऱ्यांनी गिन्न्याचं दूध आणून दिलेत बघा. किती प्रेम आहे बघा आमच्यावर शेतकऱ्यांचं. हे काय, हे सगळीकडेच मिळत असते दूध, पण हे दुधाची खासियत अशी असते, चा गिन्ना होतोय की नाही ते शेवटच होत असते. त्यामुळे ते जास्ती करून तेच वापरायला बघतात किंवा त्यांच्या जवळच्या लोकांनाच तेवढं मिळत असते ते. बाकी कोणाला तुम्ही शॉपमध्ये वगैरे गेला तर हे जास्त करून मिळत नाही. आता तर फादर आलेत, आता आपली तर सुट्टी झाल्या, ज्योत्याला कपडे आणायला जायचं. त्याला सांगायला अजून एक किलो कपडे घे म्हणून.
घेतलं नाही मग
ऐकत नाही राव, सांगायला लागली.
घ्यायचं रे, आम्ही एवढं प्रश्न त्याला घ्यायचं काय होतं.
आणि मगाच्या व्हिडिओमध्ये बघितलेलाच तुम्ही, जे गिन्याचं दूध एका शेतकऱ्याने दिलतं. मम्मीनं आमच्या केलेलं आहे गिन्ना, तुम्हाला टेस्ट करून सांगतो. हे बघा, या शेंगा सगळ्या आहेत की नाही, हे त्याने आणून देतात बघा. वरणा, गवारी, हे गवारी, हे शेतकरी आहेत टाकवड्याचे. कसे आहे बघा क्वालिटी गवारीची म्हणा, साईज वगैरे एक नंबर क्वालिटी. अशी बारीक साईज मिळत नाही बाजारात कुठंच, फक्त आपल्यासाठी त्यांनी तोडून आणून देतात. वरणा बघा कसा आहे क्वालिटी. शॉप बंद करून आता घरला चाललोय. आपला आजी चालल्या गावाला, आजीला सोडायला आलतो. आजी आमची त्रास देत नाही सोडा, निवांत असते, रिलॅक्स दिवसभर, काय नाही कामात असते, निवांत असते. या आवाज आला की समजायचं इचलकरंजीत आलोय. खाड खुड खाड खुड. घरात तर काही जेवणार नाही आज, गंडवून चाललोय बाहेर जेवायला. घरात केले बटाट्याची भाजी.
आता गाडी घेतलोय दुसऱ्याची, चाललोय मित्राला घ्यायला, त्याला घेणार आणि जाणार हॉटेलला. गाडी बंद पडायची चिंता चालू आहे मला, कारण क्लचवरचा हात माझा फोनवर आहे आणि गाडी आहे दुसऱ्याची. आणि हे काय की परवाना परवाना
पारवी माझी पाहिजे. ही पोरं तटल्यात जरा.
हॉटेल आता पाच सहा फिरलो आम्ही, तरी आम्हाला जेवण मिळेना झाले, कारण कमनूरच्या पुढं गुरुवारी जेवण बंदच असते. आम्हाला माहित आहे, तरी पण आम्ही आलो इथं. किती अंगात पाणी आहे बघा आमच्या.
चाललेलो, गाडीतले तेल संपले. बघ आमचं आता कसली पाया घ्यायला ढकलायची.
आजचा ब्लॉग इथंच संपला. Bye bye.
आजचा ब्लॉग इथे संपला. Bye bye.